सुरेशचंद्र वारघडे लिखित वाघ्याच्या वाडीचा व्याघ्रभक्षक. दामड्याच्या वाडीतले गोभक्षक. सोनावळा डोंगराच्या पायथ्याला दामड्याची वाडी वसली होती. सात आठ केंबळाच्या झोपड्यांत माणसं राहत होती. आजूबाजूला पडाळीत गाईगुरांसह महादेव कोळी वस्ती करून होते. रात्रंदिवस राबून जीवन जगत होते. प्रत्येकाच्या दारात एक दोन गायी बांधलेल्या असायच्या. गाय म्हणजे महादेव कोळ्यांच्या घरची लक्ष्मी होती. स्वतः उपाशी राहतील, परंतु गायीला ते उपाशी मरू देणार नाहीत, कसायाला विकणार नाहीत. गाईचं शेणखत त्यांना मिळतं. या खतामुळे जमिनीत भरघोस भाताचं पीक येतं, दूध मिळतं. गायीपासून शेतीसाठी खोंड मिळतो. गाय हा प्रत्येकाच्या जीवनाचा फार मोठा आधार होता, म्हणून ते तिला लक्ष्मी मानत. गाय नाही ज्याच्या दारी तो भिकारी असा वाक्प्रचार या आदिवासी भागात प्रचलित आहे. आईप्रमाणे गायीवर सर्वजण प्रेम करीत. लहानपणी आई पोसते, मोठेपणी गाय पोसते असं ते नेहमी म्हणत. गोभक्षक वाघाने दामड्याच्या वाडीला चांगलंच सतावलं होतं. गोठ्यातली गाय सुरक्षित राहिली नव्हती. पडाळीत घुसून वाघानं एका गरीब आदिवासीच्या दोन गाया एका आठवड्यात पळवून खाल्ल्या होत्या. खबर येताच मारुती पाटील या गोभक्षक वाघाचा समाचार घेण्यासाठी दामड्याच्या वाडीत येऊन राहिला. जिथं गाय मारून वाघानं खाल्ली होती ते ठिकाण शोधून गायीचा उरलेला सापळा आणि हाडं मारुतीने एका ठिकाणी गोळा करून ठेवली होती. रात्रभर झाडावर बसून वाघाच्या आगमनाची वाट पाहत बसला. परंतु मारुतीचा सुगावा वाघाला लागला असावा म्हणून गायीच्या उरलेल्या सापळ्याकडे तो फिरकला नाही. रात्रभर झाडावर बसून मारुती कंटाळून गेला. पुढे सांगताना पाटील म्हणाला, पाटपाट झाडावरून उतारलो, घराकडे निघालो. धोक्यात लांबनं वाटेवर काहीतरी दिसल्यालं बसल्यालं दिसलं. जवळ जाऊन बघतोय तर त्या हायला वाघ कोल्ह टेकडी बसल्याला. समोरच वाघ बघून बावारलो. तो माझ्याकडे रागानं बघत होता. मी पण त्याच्या डोळ्याला डोळा देऊन त्याच्याकडे बघायला लागलो. तो पुढच्या तयारीत आहे हे म्या वळखलं. तवाच फाटकन बार टाकून दिला. बांबळीचा बेबळ्या होता. हा गोभक्षक बेबळ्या मारल्यावर दामडीच्या वाडीकरांनी मारुतीला शाबासकी दिली. परंतु महिन्याभरात वाडीतल्या गोठ्यातली गुरं पुन्हा गायब होऊ लागली. मारुती पाटलानं मारलेल्या बेबळ्याची जागा दुसऱ्या वाघाने घेतली होती. गाई गुरं मारायला त्यानं सुरुवात केली होती. पुन्हा मारुती बंदूक खांद्यावर घेऊन गुरं मारणाऱ्या वाघाचा तपास करू लागला. परंतु हा पठ्ठ्या बिलंतर होता. मारुती पाटलाला सतत गुंगारा देत होता. शेवटी नाल्याच्या खोंगळीत मारुती पाटलानं त्याला गाठलं. या खोंगळीत सायंकाळच्या वेळी मारलेली गाय तो खात होता.
पाटील आणि चार पाच गावकरी त्याचा शोध घेत नेमके या खोंगळीच्या खाटावर आले. वाघाला त्यांच्या उपस्थितीचा राग आला. तो गुरगुरत माणसांवर धावून आला. बाकीची माणसं पटापट झाडावर जाऊन बसते. मारुती पाटील हिरड्याच्या खोडाआड बंदूक धरून बसला. वाघ नाला चढून सपाटीला गुरगुरत आला. उभं राहून इकडं तिकडं बघू लागला. तोच अचूक नेम साधून पाटलानं बार टाकला. नेमका त्याच वेळी तो फिरल्याने गोळी त्याच्या कमरेत घुसली. तो ओरडून पाटील बसलेल्या ठिकाणाकडे धावत येऊ लागला. पाटलानं चलाखी करून दुसरी गोळी हाणली. ते त्याच्या मर्मस्थानी लागल्याने तो जमिनीवर गिरक्या घेऊन कोसळला. झाडावरील गडी पटापट खाली वा उतरले. मारुती पाटलाचं धाडस पाहून त्यांनी त्याची पाठ थोपडली. या दामड्याच्या वाडीत मारुती पाटलानं गुरं पळविणारे एकूण सात वाघ मारून वाडीकरांना भयमुक्त केले. इंगळून गावच्या पलीकडे वाघोबाचा डोंगर आहे. या डोंगरावर वाघोबा देवाचं ठाणं आहे. या वाघोबा देवाची वाघ बारशेला जत्रा भरते. वाघानं त्रास देऊ नये, गाईगुरांना अभय मिळावं यासाठी आदिवासी वाघ वाघोबा देवाला बकरं कापतात. कुणी दगडाचा तर कुणी कणकीचा वाघ करून वाहतात. तू जंगलाचा राजा आहेस, आम्हाला जंगलात सुखानं नांदू दे, तूही सुखानं राहा, अशी प्रार्थना प्रत्येक आदिवासी या वाघदेवाला करतो. या वाघ डोंगराच्या खाली जी दरी आहे तिला वाघ्याचा दरा म्हणतात. या दऱ्यात आदिवासींची भाताची खाचरं आणि दोन चार आदिवासींच्या झोपड्या आहेत. लोक अतिशय गरीब, एका वेळच्या अन्नालाही माग असणारे. या वाघदऱ्यातील आदिवासींवर वाघोबा देव कोपला. एका रात्री एका गरिबाची दुभती गाय वाघानं पळवली. ढवळा भिवा बांबळे त्याचं नाव. तो सकाळी गायीची धार काढायला गोठ्यात गेला तर गाय जाग्यावर दिसली नाही. गोठ्यात जागा रक जागोजागी रक्त सांडलेलं त्यानं बघितलं. वाघानं गाय नेल्याचं पाहून तो धाय मोकलून रडायला लागला, कारण ती गायच त्यांच्या कुटुंबाचा आधार होती. गरिबीमुळं गाय पुन्हा विकत घेण्यासाठी त्याच्याजवळ पैसा नव्हता. वस्तीवरची माणसं त्याच्या भोवती जमली. त्याला घेऊन मारुती पाटलाकडे आली. या वाघाचा काहीतरी बंदोबस्त करा अशी विनंती पाटलाला करू लागली. आज बिचाऱ्या ढवळ्याची गाय नेली, उद्या आमची कुणा गरिबाचीच जाईल, त्या अगोदरच त्याचा पक्का बंदोबस्त करा असं पाटलाला विनवू लागले. ढवळा बांबळे तर आकाश कोसळल्यासारखा रडत होता. सारखी त्याला गायीची आठवण यायची. सतत त्याचे डोळे पाझरत असायचे. या वाघ्याच्या दऱ्यातल्या वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी पाटील निघाला. बरोबर तुळाजी म्हातारा, भागू पाटील, गंग्या मुदगुण, तुक्या डोळस आणि किशा डोळस हे इंगळूंचे रहिवासी होते. सकाळी लवकर निघून ते वाघदऱ्यात उतरले. गायीच्या सांडलेल्या रक्तावरून आणि मातीत उमटलेल्या वाघाच्या पावलावरून त्यांनी माग काढायला सुरुवात केली. बराच वेळ शोध घेतल्यावर गाय पळवून ज्या ठिकाणी तिला मारलं ते ठिकाण त्यांना सापडलं. त्या ठिकाणाची जमीन आणि गवत गायीच्या रक्तानं रंगलं होतं. त्याच ठिकाणी गायीचा काही भाग वाघानं खाल्ला होता, परंतु तिथं गायीचं प्रेत वाघानं ठेवलं नव्हतं.
सारेजण गाईला शोधत रानोमाळ भटकत होते. ठिकठिकाणच्या झाडाझुडपात त्यांनी दगड टाकून पाहिले, परंतु वाघाचा तपास लागेना आणि मारलेली गायही सापडेना. पायपीट करून करून त्यांच्या पायाचा भुगा पडला. दिवस कलू लागला होता. मोरांच्या केकावल्या सुरू झाल्या होत्या. गावातील किडे खाण्यासाठी गवतातील किडे खाण्यासाठी मोर इकडे तिकडे भटकत होते. पाटलाच्या शिकारी टोळीला पाहताच उडून झाडावर बसत होते. शिकाऱ्यांच्या पोटातही कावळे कोकलत होते. सकाळपासून त्यांनी काही खाल्लं नव्हतं. वाघ आणि गाय शोधण्याच्या नादात हे तहानभूक विसरले होते. एका झुळझुळ वाहणाऱ्या प नाल्याच्या ठिकाणी ते आले. तिथंच त्यांनी भाकरीचं गाठोडं सोडलं. बाजरीच्या चार चार भाकरी आणि झऱ्याचं पोटभर पाणी पिऊन ते तट्ट झाले. हा झरा खाली जिथं कोसळत होता तिथं पाण्याचा मोठा डोहाच तयार झाला होता. त्या डोहाच्या भोवती करवंद आणि निरगुडीची जाळी माजली होती. भोवती छोट्या जांभळांची झाडं होती. सारेजण त्या डोहाजवळ आले. खाली वाकून त्या झाडीच्या दाटव्यात ते घुसले. काही अंतरावर गायीचे हाडं पडलेले त्यांना दिसताच ते पटकन माघारी वळून जाळीतून बाहेर आले. जाळीच्या एका बाजूला एका टेकडावर मारुती पाटील नेम धरून सावधपणे बसला. त्याच्यापुढे बाजूला तुळाजी म्हातारा भाला घेऊन बसला. दुसऱ्या बाजूचे बाजूने बाकीची गडी जाळीत दगड टाकू लागले. पुढची हकीकत सांगताना मारुती पाटील म्हणाला, टुक्या डोळस आणि गंग्यानं दगाड टाकलं तसा तो गुरगुरत विरोध दिशेनं बाहेर पडला, पण वर डावीकडे वळाला. नळीच्या टप्प्याला आला नाही. गड्याने पुन्हा त्याला खुडून खाली आणला. गुरगुरत तो एका कपारीला गेला. तिथनं पा पांगण्यात उडाला. म्या जागा बदलून दुसरीक पांगण्याच्या बाजूला जागा पकडली. वाघ पांगण्यातलं लवकर बाहेर येईना. गडी पांगण्यात दगाडा हाणीत होत. पांगण्यातनं वाघ सटाकला की काय हे बघण्याकरता तुळाजी जवळी जाऊन बसाय बघायला लागला, तर तो पांगण्यातनं बाहेर येऊन डरकाळत तुळाजीवर झापावला. तोच म्या बार हाणला. नेमाक गोळी डोसकीत बसली. डोसकीत गोळी बसली की एका गोळीनंच काम भागतं. या या वाघदऱ्याला लोकांना सतावणारे, गरिबांची गाईगुरं पळवून खाणारे चार दांडगे बेबळे मारुती पाटलानं मारले. अचूक नेमबाज शिकारी म्हणून पाटील मारुती पाटलाचं साऱ्या जुन्नर भागात नाव झालं. लोक मारुतीऐवजी त्याला वाघ्या पाटील म्हणायचं. तो राहत असलेल्या वस्तीलाही वाघ्याची वाडी असं नाव पडलं. कोणत्याही गावात या वाडी वस्तीत वाघाचा उपद्रव वाढला की लोक मारुती पाटलाकडे यायचे. उपद्रवी वाघाला मारण्याचं निमंत्रण द्यायचं. काही गावकरी काडतुसा करता पैसे द्यायचे. वाघ मारला की मारुती मारुती पाटलाला रुपया नारळ आणि मानाचा फेटा मिळायचा. ज्यांच्या गायी पळावल्या गेल्या ते गोरगरीब आदिवासी मारुती पाटलाला दुवा द्यायचे. गोविंदा डोंगराच्या रांगेत वनटेंबा डोंगर मान ताट करून उभा आहे. या डोंगरावर वनदेवाचं छोटं मंदिर आहे. तेल माखलेल्या काळ्या कुळकुळीत गोल पाषाणाच्या स्वरूपात वनदेवाच्या मूर्ती मंदिरात आहेत.
हा वनदेव म्हणजे आदिवासींचं कुलदैवत. दरवर्षी वनदेवाची जत्रा उत्साहाने आदिवासी साजरी करतात. जंगलाचा सारा कारभार या वनदेवाच्या हुकमतीखाली चालतो. क्रमशः पुढील भाग पुढील व्हिडिओत.